खरं पाहिलं तर Latur जिल्ह्याचे भाग्यविधाते लोकनेते आदरणीय सुधाकररावजी श्रंगारे साहेब यांच्या माध्यमातून कंधार लोहा तालुक्यात बऱ्याच प्रमाणात चांगले कामं झालेले आहेत आणि कंधार तालुक्यात आणि लोहा तालुक्यात साहेबांविषयी व बौद्ध समाज तुम्हाला मदत करत नाही असं काँग्रेस व इतर पक्षांच्या वतीने साहेबांच्या विषयी अपशब्द किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं अपप्रचार करत आहेत. हा अपप्रचार कुठेतरी थांबला पाहिजे आणि कंधार तालुक्यातले सर्व तरुण बौद्ध तरुण साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. साहेबांनी Latur पासून जी सुरुवात केली धम्मपरिषदेची, ते शेवट होता लोह्यापर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने धम्मपरिषदा घेतल्या आणि जागोजागी एवढा निधी दिलेला आहे. फक्त इथल्या ज्या काही जे नेते होते ते नेत्यांनी साहेबांना आमच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचू दिलं नव्हतं, परंतु इथल्या सर्व तरुणांना आज साहेबांचे कामं बघून आणि जे Latur जिल्ह्याचा कायापालट केला साहेबांनी, इथं यायला रस्ते नव्हते, आज आपण पाहत आहात येताना रस्ते अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेले आहेत आणि साहेबांनी बऱ्याच ठिकाणी निधी पण दिलेला आहे उपलब्ध करून. त्यामुळं बौद्ध समाज साहेबांच्या पाठीमागं असाच राहणार आहे आणि भरघोस मतांनी आम्ही सर्व कंधार येथील तरुण व ग्रामीण भागातील तरुण साहेबांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवणार आहोत.